thank mm -hmm. you मासुंदा तलाव येथील देवीच्या दर्शनासाठी बारा महिने भाविकांचा असतो ठाण्यातील मासुंदा तलाव जवळ असणाऱ्या गावदेवी मातेचे मंदिर असून सदर मंदिर हे जवळजवळ वर्ष जुने तसेच हे मंदिर पुरातन असून या मंदिरातील गावदेवी माता ही स्वयंभू आहे त्या देवीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक येत असतात गावदेवी माता कोळी बांधवांची कुलदैवत असून या देवीच्या दर्शनासाठी कोळी बांधवच नाही तर सर्व नागरिक आवर्जून देवीच्या दर्शनासाठी येत असतात नवसाला पावणारी देवी असून त्या देवीच्या दर्शनासाठी बारा महिने भाविकांचा राबता असतो अशी माहिती श्री गावदेवी व मारुती चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी दिली माझं नाव प्रभाकर गणपत कोळी गावदेवी आमची कोळी लोकांची असून ती परंपरा चालू आहे आणि एवढे भाविक लोक येतात आणि असल्यामुळे लोकांना पण त्याचा विश्वास आणि स्वतः सो, लोकांना नवसाने पाहणारी गेली आमची तर भाविक लोक दर्शनाला येतात आणि नवरात्रात पुन्हा आमच्या आषाढम्यातले कोणी लोकांची यात्रा असते तर त्या यात्रेला पण आम्ही सर्व कोणीच नाही इतरही एक आमच्या याला यात्रे सहभागी होऊन यात्रेचा महोत्सव एक साजरा केला जातो तसेच ही स्वयंभू असल्यामुळे कित्येकांना नवसाला पाहून आणि लोकांचे नव्वद पण आणि पायाचे नवद पण शिक्षणाचे निकडे फेडले जातात आणि ते पूर्ण म्हणजे कशी देवीने त्यांना मुद्द्या देऊन त्यांनी सहकारी करून केली जाते हेमंत गोविंद कोळी श्री गावदेवी व मारुती चॅरिटेबल ट्रस्ट इतक आहे आणि हे मंदिर जे आहे हे दीडशे शंभर ते दीडशे वर्षापूर्वीचं आहे पहिला हे मंदिर खूप जुना होतं त्याच्यानंतर हे जीर्णोद्धार करण्यात आले आणि या मंदिराचं उद्घाटन या एक ते दीड महिन्यामध्ये होणार आहे इथे भाविक खूप प्रमाणात येतात दर्शनासाठी आणि आमचे वर्षात वर्षातून एकदा आषाढी एखाद्याशी आषाढमध्ये ही जत्रा असते त्याच्यामुळे आम्हाला खूप भाविक येतात मागेरी पुढील समाज समाजाची लोकं आणि इतर लोकं दर्शनासाठी खूप प्रमाणात येतात आणि इथे येणारी जी लोकं आहेत हे देवीकडे काही मागणं करतात त्यांना देवी देतील आणि या देवीमुळे खूप प्रमाणात लोक इथे येतात आणि नवरात्र उत्सवाला कशी काय लोकांचं हा नवरात्र उत्सव जे आहे देवीच ते खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात साजरा होत आणि इथे भजन कीर्तन वगैरे होत असतं त्याच्यामुळे खूप भाविक येतात हळदी कुंकाचा वगैरे का कार्यक्रम असतो इथे ब्युरो रिपोर्ट जनादेश देश, जना देश। भीशन सा आपला देश पाहत रहा जनादेश मुमराबाईय वळणावर भीषण अपघात तिघांचा मृत्यू मुंब्रा बाह्यवळण मार्गावर ट्रकची दुचाकीला धडक बसल्याने तीन तरुणांचा मृत्यू झाला आहे अफजल शेख वयवर्ष तेवीस हसन शेख वयवर्ष एकोणीस आणि मोहिनुद्दीन शेख वयवर्ष एकोणीस अशी मृतांची नावे असून ट्रक चालक वाहन सोडून पळून गेला या अपघाताची नोंद मुमरा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे मुमरा बाह्यवळण मार्ग हा ठाणे नवी मुंबई डोंबिवली शहरांना जोडणारा आहे या मार्गावरून हजारो जड अवजड वाहने दररोज वाहतूक करतात उरण येथील जेएनपीए बंदरातून सुटणाऱ्या आणि गुजरात भिवंडीच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी हा मार्ग महत्वाचा आहे वळण मार्गावरून सोमवारी दुपारी अफजल हसन आणि मोईनुद्दीन हे एका दुचाकीवरून शिळफाट्याच्या दिशेने वाहतूक करत होते ते दुचाकीने मार्गावरील गावदेवी मंदिर परिसरात चा आले असता ट्रकने त्यांच्या दुचाकीला मागून धडक दिली हा अपघात इतका भीषण होता की तिघेही ट्रकच्या चाकाखाडी आले अपघातानंतर ट्रक चालक वाहन सोडून तेथून पळून गेला घटनेची माहिती परिसरातील नागरिक पोलिसांना मिळाल्यानंतर सर्वजण घटनास्थळी एकत्र आले त्यांनी चाकाखाली अडकलेले मृतदेह बाहेर काढले त्यांचे मृतदेह ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेण्यात आले आहे या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती ब्युरो रिपोर्ट जनादेश देश, रहा जनादेश सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठवून त्या डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे मेट्रोबाबत जनहित याचिका दाखल करण्याचा काँग्रेसचा इशारा दररोज होणाऱ्या तीव्र वाहतूक कोंडीने ठाणेकर नागरिक त्रस्त असून वेळोवेळी विविध राजकीय पक्ष घोडबांगर पट्ट्यातील नागरिक खाजगी संस्था रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या माध्यमातून सातत्याने प्रशासनाकडे उपाययोजना करण्याची मागणी करत असताना प्रशासन मात्र हतबल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे अशावेळी सत्ताधाऱ्यांकडून महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मेट्रोमुळे ठाणे शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल आणि ठाणेकरांना मोठा दिलासा मिळेल असे चित्र उभे करत अनेक वर्षांपासून रखडलेल्या मेट्रोची मोठा करत चाचणी घेण्यात आली मात्र ही चाचणी नसून आगामी निवडणुकीसाठी केलेली चाचपणी असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे दोन हजार बारा साली केंद्रातील मनमोहन सिंग सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रोची घोषणा करत मंजुरी दिली होती त्यानंतर दोन हजार चौदा साली सत्तेत आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी भूमिगत मेट्रोची हवेत उडणारी मेट्रो केली तेव्हापासून हे काम रखडलेलेच आहे चार वेळा दिलेल्या डेडलाईन उलटून देखील हा प्रकल्प अद्याप पूर्ण झालेला नाही मेट्रो मार्गिका पूर्ण नाही का काही ठिकाणी मेट्रोचे पिलर्स व त्यावर ट्रॅक उभारलेले नाहीत कारशेड उभारणीचा अनुभव नसलेला अनिल अंबानी यांच्या कंपनीला काम दिल्याने अद्यापपर्यंत न उभारलेले कारशेड कारशेडची उभारणी स्थानिक आमदारांचा हस्तक्षेप त्यामुळे पळून गेलेली लोक मेट्रो स्टेशनची उभारणी नाही इतर मेट्रो बोगींचे निर्माण कधी पूर्ण हुण होणार टॉयलेट तिकीट काउंटर कॅफेटेरिया नाही तसेच मेट्रोच्या इतर चाचण्या घ्या आणि इतर कामांसह पूर्ण क्षमतेने चालू होण्यासाठी काही वर्षांचा कालावधी लागणार असतानाही गाजावाजा करत केवळ राजकीय श्रेय घेण्यासाठी मेट्रोची चाचणी घेतल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे यावेळी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे हिंदूराव गळवे रवी कोळी देखील उपस्थित होते स्वर्गीय काँग्रेस नेते बाळकृष्ण पुर्णेकर यांनी सातत्याने सेवा रस्त्याची मागणी लावून धरत केलेल्या आंदोलनानंतर ठाणे महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी पूर्व द्रुतगती महामार्गाच्या दोन्ही बाजूस सर्व्हिस रोड विकसित केले होते घोडबंदर रोड येथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची हद्द असल्याने त्या ठिकाणी सर्व्हिस रोड महापालिकेला करता आला नाही परंतु सेवा रस्ता अस्तित्वात असल्याचे पकडून त्यावेळी बांधकाम परवानग्या देण्यात आल्या परंतु दोन हजार चौदा नंतर मेट्रो येत असल्याने बांधकाम परवानग्या देण्यात येऊ नये असे पत्र मेट्रोने महापालिकेला दिले असतानाही नव्याने बांधकाम परवानग्या दिल्या तसेच मेट्रोचे पिलर सेवा रस्ता व घोडबंदर रस्ता त्याच्या मध्यभागी उभारल्याने एकत्रीकरणानंतर ते रस्त्याच्या मध्यभागी येणार असल्याने वाहतुकीला अडथळा ठरणार आहेत एकत्रीकरणानंतर अनेक जुनी गृहसंकुलही रस्त्यालगत येणार यामुळे नागरिकांचा विरोध असतानाही घोडबंदर सर्व्हिस रोड एकत्रीकरणाचे काम सुरू आहे जर हा सर्व्हिस रोड पूर्व द्रुतगती महामार्गावर विलिनीकरण झाल्यास रस्त्याच्या दोन्ही बाजूस आठ ते दहा लाखाच्या वर असलेल्या लोकसंख्येस पर्यायी रस्ता नसल्याने भविष्यात हायवे जाम झाल्यास किंवा आपत्कालीन स्थितीत फायर ब्रिगेड व अँब्युलन्स पोहोचणार कशी त्यामुळे नागरिकांना विश्वासात न घेता सुरू असलेले सर्व्हिस रोड एकत्रीकरणाचे काम तातडीने थांबवून वाहतूक कोंडीवर उपाययोजना कराव्यात व डिसेंबर अखेर मेट्रो चालू होणार असल्याबाबत श्वेतपत्रिका काढावी अन्यथा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनहित याचिका दाखल करून जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा चव्हाण यांनी दिला आहे समृद्धी हायवेवर कुठे खाडी नाही लक्षात ठेवा समुद्र नाही मुंबई नाशिक वरती खाडी आहे ह्याच नियोजन आधी झालं पाहिजे कबूल आहे मला पण शेवटी खाडीवरती ब्रिज बांधायचा किंवा वर रेल्वेवरती ब्रिज बांधायचा सोपं काम नसतं त्याच्यावरती विणा करणार आरोपासाठी आरोप नाही करणार विरोधासाठी जे सध्या जेन्युन आहे त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे समृद्धी हायवे जर तुम्ही एवढा फास्ट करता आमचं हे म्हणणं आहे त्याच बरोबरीने गोडबंदरचा रस्ता आहे आज घोडबंदरचा रस्ता हा गोल्डन डायज पर्यंत नव्वद मीटर आणि पुढे घोडबंदर साठ मीटर तुमचं नियोजनच नाही तुम्हाला प्लॅनिंगच नाही म्हणून मी काय म्हटलं आम्हाला पाच वर्ष महापौर बनवा त्याच्या लोक लोक ना विसरतील पाच वर्ष आम्हाला महापौर आम्हाला आमच्या हातात सत्ता द्यावी जनतेने ठाण्याच्या यांना लोक विसरतील टपरी मुक्त ठाणे आम्ही दाखवू टपरी मुक्त ठाणे वाहतूक मुक्त ठाणे आम्ही लोकांना दाखवू घनकचरा मुक्त ठाणे आम्ही लोकांना दाखवू नाही दाखवले तुम्ही आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला जोडे दाखव काजी जी मेट्रो धावली ती लोकांचं म्हणणं आहे की ही चालवली पॉवर सप्लाय चालवली नाही अहो मी काय म्हणतो तुम्हाला बॅटरीवर जाऊ द्या मेट्रोचे डबे कुठे विचार मेट्रोचे डबेच तयार नाहीत अजून हा एकच डबा आणला चायनावरून मेट्रोचे डबे तयार नाहीत काचेक तयार नाहीत प्लॅटफॉर्म तयार नाहीत स्टेशन तयार नाहीत टॉयलेट्स तयार नाहीत तिकीट काउंटर्स तयार नाहीत कॅफ्टेरिया तयार नाहीत चढायला वरती लिफ्ट नाही कुठेही लिफ्ट नाही कुठेही अजून काय कसलं नियोजन आहे लोकांना घडवायला महापालिका निवडणुका आल्यात कसं आहे हे महापालिका निवडणुका पुढे येणार होते सुप्रीम कोर्टाने यांची वाजवली म्हणून आता यांना घ्याव्या लागतात आता लोकांना काहीतरी गंडवलं पाहिजे आणि लोक काय लोक काय ऑलवेज राईट ना पब्लिक आता बघा एवढं पब्लिक घेणार मत देणार आले का बीजेपीचे कार्यकर्ते आले का त्यांनी तोंड राखवायला किंवा शिवसेनेचे उस कार्यकर्ते आले का तोंड राखवायला बघा त्यांना लाजा वाटतात त्या ओळेकरला लाज वाटते त्या डुमरेला लाज वाटते ते येणार नाही त्यांना माहिती आहे ना लोक थोडं छेड घालतायत दररोज लोक विचारणारे काय गंडवतात आमच्या आता सत्ता असती काँग्रेसच्या हातात ही दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आमची मेट्रो कधी धावली असती ही मेट्रो शंभर टक्के धावली असती आणि आता ही मेट्रो धावणार नाही मी तुम्हाला सांगतो ही मेट्रो तो डबा तिथे धावला आणि तिथून आता मुख्यमंत्री गेले नागपूरला धावले आणि हे तिकडे त्याच्यामुळे हा सगळा फारस आहे आमचा विलीकरणाला पण विरोध आहे हे वाकड्या तिकडे विलीकरण त्या रस्त्यात करू नका नीट प्लॅनिंग केलं पाहिजे तर प्लॅनिंग काय झालेलं नाही आणि त्याच्यावरती आता तोडगा असं जखमे हे सोडून काय फायदा नाही ब्युरो रिपोर्ट जनादेश